तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी मैदा घ्यायचा आहे, असा मैदा घ्यायचा एक वाटी, आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला 2 अंडे असे वाटीत फोडायचे आहेत आणि ते आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये मैद्यामध्ये. तर इथे माझ्याकडे ना एक 4 ते 5 मिरच्या मी मिक्सरमध्ये ना थोडंसं पाणी टाकून ना असं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे, ते आपल्याला टाकायचे 2 चमचे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि थोडंसं ना चवीपुरतं मीठ आपल्याला टाकून घ्यायचं त्याच्यात. आता याला काय करायचं, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे काहीच नाही पाहिजे बरं का त्याच्यामध्ये, एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे सगळं. आता आपल्याला ना थोडं थोडं पाणी टाकून ना त्याचं एक थोडंसं पातळसर बॅटर बनवायचं आहे. एकाच वेळेस खूप सारं पाणी नका टाकू, थोडं थोडं एका वेळेस टाका. तुमच्याकडे जर व्हिस्क असेल ना तर व्हिस्कने एकदम मस्त फेटल्या जातं. तर बघा इतकं पातळसर पाहिजे आपल्याला ते, खूप पातळ नका करू आणि असं घट्ट पण नका करू, थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सी ठेवा बरं का. आता याला ना एक 10 मिनटं थोडंसं बाजूला ठेवायचं आपल्याला. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि पॅन गरम झाला ना की त्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, असं तेलाला पसरून घेऊ आणि गॅसचं टेम्परेचर थोडंसं मीडियम करायचं बरं का. आणि हे बॅटर एकदा ढवळून असं या पॅनमध्ये टाकायचं आपल्याला या अशा पद्धतीने. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनटं एका बाजूने होऊ द्यायचं आहे मीडियम टेम्परेचरवर. हे बघा 2 मिनटं झालेले आहेत, एका बाजूने मस्त झालेलं आहे. आता त्याला काय करायचं, असं फ्लिप करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आता कवर नाही करायचं, त्याला झाकण नाही लावायचं आणि 2 मिनटं मीडियम टेम्परेचरवर परत त्याला भाजून घेऊ. तर बघा दुसऱ्या बाजूने पण किती छान भाजले गेलेली आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढायचं आणि अशाच प्रकारे तुम्हाला जेवढे खायचेत ना तेवढे करून घ्यायचे. तर हे बघा असं लहान मोठ्या आकारामध्ये ना याला करून घ्यायचं आहे आणि इतके सॉफ्ट आहेत ना, खरंच सांगतोय बघा, कितीही रोल करा तुम्ही त्याला, इतके सॉफ्ट आहेत हे बघा, किती सॉफ्ट आहेत हे बघा. याला तुम्ही कुठल्याही भाजीसोबत, सॉस असेल, मेयोनेज असेल, बार्बिक्यू सॉस असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. तर एक वेळेस ही रेसिपी करून बघा. तुम्ही ना बनवून कंटाळा येईल तुम्हाला, पण खाऊन मुलांना कंटाळा येणार नाही, खरंच सांगतो. तर एक वेळेस ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.